नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतकऱ्यांचं नेमकं उत्पन्न किती आहे याचा आकडा आपल्या केंद्र सरकारकडे उपलब्ध नाहीये. संसदेमध्ये एका खासदारानं प्रश्न विचारला होता की देशातल्या शेतकऱ्यांचं नेमकं उत्पन्न किती आहे, दैनंदिन उत्पन्न हे किमान वेतनापेक्षा कमी आहे की जास्त आहे, असा प्रश्न या खासदारानं विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना आपल्या केंद्रीय कृषी मंत्रालयानं जो काही खुलासा केला हा खुलासा चिंताजनक आहे. कृषी मंत्रालयानं सांगितलं की शेतकऱ्यांचं उत्पन्न नेमकं किती आहे याचा आकडा सरकारकडे उपलब्ध नाही आहे. 2018-19 नंतर सरकारनं याची माहितीच काढली नाही. मग जर सरकारकडे शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा आकडाच नाही तर मग सरकार नेमकं कोणत्या आधारे सांगतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी अमुक योजना जाहीर केली, तमुक योजना जाहीर केली, आणि विशेष म्हणजे या योजनांचं नेमकं फलित काय? मग सरकार शेतकऱ्यांसाठी ज्या काही योजना जाहीर करतं, ज्या काही योजना राबवतं, त्या योजना शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याऐवजी केवळ शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी जाहीर करतं का, असा प्रश्न या अनुषंगाने उभा राहतोय. खासदार आनंद भादुरिया यांनी संसदेमध्ये एक प्रश्न विचारला होता. प्रश्न असा होता की देशातल्या किती शेतकऱ्यांचं दैनंदिन उत्पन्न हे किमान वेतनापेक्षा कमी आहे आणि किती शेतकऱ्यांचं उत्पन्न हे किमान वेतनापेक्षा जास्त आहे. तसंच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी सरकारनं कोणकोणत्या योजना, उपाययोजना केल्या त्याची माहिती त्यांनी मागवली होती. या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्रालयानं जो काही खुलासा केला तो खुलासा आश्चर्यजनक आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयानं सांगितलं की 2018-19 नंतर शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा आकडा उपलब्ध नाहीये. 2018 मध्ये म्हणजे जुलै 2018 ते जून 2019 या दरम्यान शेतकरी कुटुंबांच्या उत्पन्नाची मोजदाद करण्यात आली होती, त्याची माहिती काढण्यात आली होती. त्यानंतर देशातल्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा आकडाच उपलब्ध झालेला नाहीये. म्हणजेच गेल्या 5 वर्षामध्ये नेमकं शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं काय झालं याची माहिती सरकारनं घेतलेली नाहीये. मग आपल्या सगळ्यांना असा प्रश्न पडतो की जर सरकारकडं शेतकऱ्यांचं नेमकं उत्पन्न किती आहे हे जर माहिती नसेल तर नेमकं सरकार कोणत्या आधारावरती योजना जाहीर करतं आणि कोणत्या आधारावरती असा दावा करतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवलं. आता आपल्या सगळ्यांना आठवत असेल की सरकारनं मागच्या 7-8 वर्षापूर्वी 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं, परंतु 2022 मध्ये नेमकं शेतकऱ्यांचं उत्पन्न किती झालं याचाच आकडा सरकारनं दिलेला नाहीये. म्हणजे याची माहिती सरकारनं जनतेला दिलेली नाहीये. 2018-19 मध्ये शेवटचा आकडा मिळतो, म्हणजे 2018-19 नंतर नेमकं शेतकरी उत्पन्नाचं काय झालं याचीच माहिती उपलब्ध नाहीये. आता केंद्रीय कृषी मंत्रालयाने हे सांगितलं की 2018-19 मध्येच शेतकरी कुटुंबाचं नेमकं मासिक उत्पन्न किती आहे याची माहिती मिळते. आता प्रश्न विचारला होता की शेतकऱ्यांचं दैनंदिन उत्पन्न किती आहे, म्हणजे शेतकऱ्याला रोज किमान किती उत्पन्न मिळतं, तर याची माहिती सरकारकडे उपलब्ध नाहीये. हे आपल्या सरकारचं कारभार आहे. आता केंद्रीय कृषी मंत्रालयानं असं देखील सांगितलंय की 2018-19 मध्ये शेतकरी कुटुंबाचं मासिक उत्पन्न म्हणजे महिन्याचं उत्पन्न 10,218 रुपये एवढं होतं. त्यानंतर नेमकं उत्पन्नात वाढ झाली, घट झाली हे आजपर्यंत काही याची माहिती पुढे आलेली नाही आहे. म्हणजे उत्पन्न कमी देखील झालेलं असू शकतं किंवा वाढलेलं देखील असू शकतं, परंतु सरकार नेमकं शेतकरी उत्पन्न वाढवण्यासाठी किती योजना जाहीर करतंय आणि किती योजना सध्या राबवतंय याची माहिती मात्र सरकार दरवेळेला देत असतं. संसदेमध्ये जेव्हा शेतकरी उत्पन्न किंवा शेतकऱ्यांच्या विकासाचा प्रश्न येतो तेव्हा सरकार भले मोठी 15-20 योजनांची एक जंत्रीच वाचून दाखवतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी नेमक्या किती योजना राबवतो, किती योजना नव्यानं जाहीर करतो. परंतु या नेमक्या योजनांचं फलित काय हे मात्र गुलदस्त्यातच राहतं, कारण नेमकं शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर याचा काय परिणाम झाला, उत्पन्न वाढलं की घटलं याची मोजदाद केली जात नाही, त्याचे परिणाम मोजले जात नाहीत. खासदार भादुरिया यांच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्रालयानं सांगितलं की केंद्र सरकार शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी अनेक योजना राबवतं आणि या योजनांची यादीच केंद्रीय कृषी मंत्रालयानं आपल्या उत्तरामध्ये दिली होती. मग केंद्रीय कृषी मंत्रालय नेमकं कोणत्या योजना सांगतंय की ज्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे किंवा वाढलेलं आहे, ते आपण बघूयात. केंद्रीय कृषी मंत्रालयानं आपल्या यादीत पहिली योजना दिली ती म्हणजे PM किसान. आता PM किसान ही योजना आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये केंद्र सरकार देत असतं. 3 हप्त्यांमध्ये 2-2 हजार असे मिळून शेतकऱ्यांनाही मिळत असतात. त्यानंतर आहे pik vima योजना. आता pik vima योजना सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की pik vima योजनाचं नेमकं काय चाललेलं असतं. त्यानंतर प्रधानमंत्री किसान मानधन योजना, उत्पादन खर्चावर 1.5 पट हमीभाव, कृषी पायाभूत सुविधा निधी, 10,000 शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना, प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान, सुधारित व्याज सवलत योजना, राष्ट्रीय मधमाशी पालन आणि मध मिशन, स्टार्टअप्स आणि ग्रामीण उद्योगांसाठी ॲग्री फंड, e-NAM, राष्ट्रीय कृषी विकास योजना. आता केंद्र सरकारनं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढीसाठी सरकार नेमकं काय करतं याला उत्तर देताना ह्या योजनांची नावं सांगितली. आता PM किसान, pik vima योजना या योजनांमधून जो काही निधी मिळतो, जी काही भरपाई मिळते किंवा PM किसानमधून शेतकऱ्यांना जे काही पैसे दिले जातात हे जर शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये मोजले जात असतील आणि हे मोजून देखील जर शेतकऱ्यांचं उत्पन्न एवढं कमी असेल तर नेमकं पीक उत्पादनातून शेतकऱ्यांचं उत्पन्न किती असेल याचा आपण अंदाज न लावलेलाच बरा, कारण यातून मिळणारं शेतकऱ्यांचं उत्पन्न हे खूपच कमी आहे. पण आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न राहतो की सरकारनं जरी या सगळ्या योजना सांगितल्या तरी या योजनांचा नेमका फायदा किती शेतकऱ्यांना होतो आणि किती शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये या योजनांमुळं बदल झाला किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं. बरं, या योजना जाहीर केल्यानंतर, राबवल्यानंतर सरकारनं या योजनांचं काही परीक्षण केलं का की खरंच या योजना शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी मदत करतात का? आता PM किसान योजनेतून सरकार थेट पैसे देत असतं, मग हे पैसा नेमकं खरंच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी पूरक आहे का? कारण वर्षाला 6,000 रुपये देऊन नेमकं शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल घडणार आहे याचा विचार देखील सरकारनं करणं गरजेचं आहे. आता pik vima योजना याचा डांगोरा सरकार नेहमी पिटत असतं, परंतु pik vima योजनेतून किती शेतकऱ्यांना खरंच नुकसान भरपाई मिळते, pik vima योजनेमध्ये चाललेले गैरव्यवहार हा तर वेगळाच मुद्दा आहे. मग नेमकं pik vima योजना खरंच शेतकऱ्यांच्या आयुष्याला कलाटणी देण्यासाठी कारणीभूत ठरते का? pik vima योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरते का? याचं आकलन, याचं विश्लेषण सरकारनं केलंय का? याचं देखील उत्तर मिळत नाही. तसंच ज्या काही आणखीन योजना सरकारनं सांगितल्या या सगळ्या योजनांचं नेमकं फलित काय, याचं आकलन, याचं विश्लेषण, याचं परीक्षण नेमकं झालेलं आहे का, याची मात्र सरकार माहिती देत नाही आहे.
थोडक्यात काय, शेतकरी उत्पन्नाचा, शेतकऱ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आला की सरकार आपण ज्या काही योजना या आधीच्या वर्षांमध्ये जाहीर केल्या त्या योजनांची एक यादी देतं. आता इथे केवळ सरकारनं 9-10 योजना दिल्या, पण या आधीचे जे काही प्रश्न विचारण्यात आले त्या प्रश्नाला उत्तर देताना सरकारनं 20 ते 25 योजनांची यादी जोडली जाते, म्हणजे सरकारकडून तशी यादी जोडली जाते आणि या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवतोय, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवतोय असं सरकार सातत्यानं भासवत असतं. पण अर्थसंकल्पामध्ये या योजनांसाठी, यापैकी बहुतांश योजनांसाठी जो पैसा दिला जातो, जो काही निधी दिला जातो, तो निधी अगदीच तोकडा असतो. त्यातल्या त्यात PM किसान असेल किंवा pik vima असेल, या ज्या काही 4-5 योजना आहेत त्यांच्यावरचा खर्च हा मोठ्या प्रमाणात होतो आणि तो खर्च सरकारला करावाच लागतो. परंतु इतर ज्या काही विकासात्मक योजना आहेत त्या योजनांसाठी मुळातच पैसा कमी दिला जातो. या योजना फक्त नावापुरत्या राबवल्या जातात असं खुद्द काही सरकारी अधिकारी देखील सांगतायत. मग नेमक्या या योजना शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल घडवणार आणि नेमकं सरकार कुठल्या आधारावर सांगतं की ह्या योजनांमुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतं? नेमकं उत्पन्न वाढलं की नाही याची मोजदाद, याची माहिती सरकारनं मागच्या 5-6 वर्षामध्ये घेतलेलीच नाहीये. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा शेवटचा आकडा 2018-19 मध्ये काढलेला आहे. मग त्यानंतर किमान 2022-23 किंवा 24-25 मध्ये किंवा 23-24 मध्ये तरी सरकारनं शेतकऱ्यांचं मासिक उत्पन्न नेमकं किती आहे याची माहिती तरी आपल्या देशाला, आपल्या शेतकऱ्यांना सांगायला हवी होती की नेमकं आपल्याला सुद्धा कळालं असतं की सरकारनं आतापर्यंत ज्या काही योजना जाहीर केल्या त्यामुळं खरंच शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये बदल होतो का. आता एकूणच सरकार शेतकऱ्यांविषयी जे काही धोरण राबवतं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.